नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा आज मी बनवलंय हे छोटंसं सुंदर असं फूल. खूप कमी वेळात हे बनवून होतं आणि लोकरसुद्धा याच्यासाठी खूप कमी लागते. तुम्हाला जर बनवायचं असेल तर आपली व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान वाटतं हे फूल, एकदा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग ह्या सुंदर अशा फुलाला बनवायची सुरुवात करूया. ह्यासाठी मी घेतले हे लिंबू कलरमध्ये म्हणजे येलो कलरमध्ये लोकर, ग्रीन कलरची लोकर, आपली सुई आणि कैची. खूप छान हे फूल दिसतं आणि अगदी कमी वेळात होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पहिले स्लिप not करून घेऊया. सहा चैन घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या मी सहा चैन घेतलेल्या आहेत. आता यातल्या पहिल्या चैनमध्ये आपण स्लिप not करून घेऊया आणि हा असा राऊंड बनवून घेऊया. आता इथे आपण तीन चैन घेऊया. एक, दोन, तीन. आता या राऊंडमध्ये आपल्याला एकूण चौदा डबल क्रॉशेट करायचे आहेत. एक हा जो धागा आहे एक्स्ट्राचा हा डबल क्रोशेट करताना सोबत घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि एक चौदा. मैत्रिणींनो, तीन चैन आणि चौदा डबल क्रोशेट, एकूण आपल्याला पंधरा डबल क्रोशेट करायचे आहेत. आता इथले आपण तिसऱ्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून आपला राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. हे पहा, हा आपण असा राऊंड केलेला आहे. तीन चैन आणि चौदा डबल क्रोशेट म्हणजे एकूण पंधरा डबल क्रोशेट. आता इथे एक चैन घेऊन आपण हा धागा कट करून घेऊया. हे पहा, हा असा आपला राऊंड तयार झालेला आहे. हे पहा, असा आपला राऊंड तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला येलो धागा जॉईंट करायचा आहे. त्याच्यासाठी आधी स्लिप not करून घेऊया. आणि इथल्या एका डबल क्रोशेटवर आधी एक सिंगल क्रोशेट करून हा धागा जॉईंट करून घेऊया. आता तीन चैन करूया, एक दोन तीन, तीन चैन झाल्या. आता नेक्स्ट डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट, पुन्हा पुढच्या डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट, असं प्रत्येक डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट, असे एकूण हे सुद्धा आपले पंधरा डबल क्रोशेट तयार होणार आहेत. प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती एक डबल क्रोशेट आपल्याला घ्यायचा आहे. एकूण पंधरा डबल क्रोशेट आपल्याला तयार करायचे आहेत.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. आता हा पंधरावा डबल क्रोशेट आपण करून घेऊया. पंधरा पंधरा डबल क्रोशेट झाल्यानंतर सुरुवातीला ज्या आपण तीन चेन घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीमध्ये आपण याला स्लिप स्टिच करून घेऊया. आता पुन्हा इथे तीन चेन घ्या आणि पुन्हा प्रत्येक डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट, म्हणजे पुन्हा आपले हे पंधरा डबल क्रोशेट येणार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि एक पंधरा. पुन्हा पहा मैत्रिणींनो, आपण ज्या ह्या सुरुवातीला तीन साखळ्या घेतल्या होत्या, एक दोन तीन, त्याच्या या तिसऱ्या साखळीवर आपण स्लिप स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, हे आपले असे तीन राऊंड झालेले आहेत बघा, एक दोन तीन. आता आपल्याला पाकळ्या करायच्या आहेत. चला तर मग आता आपण पाकळ्यांची सुरुवात करूया. त्यासाठी आता आपल्याला इथे चार चेन घ्यायचे आहेत, एक दोन तीन आणि चार. चार चेन घेतल्यानंतर सेम चेनमध्ये म्हणजे जिथे आपण ह्या साखळ्या तयार केल्या त्याच डबल क्रोशेटच्या आतमध्ये आपल्याला पुन्हा चार ट्रिपल क्रोशेट करायचे आहेत. एक दोन तीन आणि एक, चार. म्हणजे आपली चार चैनची एक साखळी आणि आपले चार ट्रिपल क्रोशेट. आता पहा, आपल्याला त्याच चैनमध्ये चार डबल क्रोशेट करायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, चार. हे झाले आपले चार डबल क्रोशेट. आता तीन हाफ डबल क्रोशेट करायचे आहेत. एक, दोन आणि एक, तीन. हे झाले तीन हाफ डबल क्रोशेट. दोन सिंगल क्रोशेट करायचे आहेत. एक आणि एक, दोन आणि त्याच्यामध्येच एक स्लिप स्टिच घ्यायची आणि ही पाकळी पूर्ण करायची. ठीक आहे, ही आपली पाकळी पूर्ण झालेली आहे इथे. आता इथे पुढच्या दोन चैन स्किप करायच्या, पुढच्या दोन चैन, एक आणि दोन, दोन चैन स्किप करायच्या आणि तिसऱ्या चैनमध्ये आपण एक स्लिप स्टिच करून घ्यायची. हे बघा, आपली अशी पाकळी तयार झालेली आहे. आता इथे पुन्हा चार चैन, एक, दोन, तीन, चार, चार चैन, दोन चैन स्किप करा, तिसऱ्या चैनमध्ये तिसऱ्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून घ्या, चार चैन घ्या, तीन, चार, पुन्हा त्याच्यामध्येच चार ट्रिपल क्रोशेट, एक, दोन, तीन आणि एक, चार, चार ट्रिपल क्रोशेट, त्याच्यानंतर चार डबल क्रोशेट, एक, दोन, तीन आणि एक चार, तीन हाफ डबल क्रॉशेट, एक, दोन, तीन आणि एक चार. सॉरी, आपल्याला तीन हाफ डबल क्रॉशेट करायचे होते. पहा आपण चार साखळ्या, एक दोन तीन चार, चार ट्रिपल क्रॉशेट, तीन डबल क्रॉशेट, तीन हाफ डबल क्रॉशेट केले. त्याच्यानंतर आपल्याला दोन सिंगल क्रॉशेट करायचे आहेत, एक आणि एक, दोन, आणि त्याच्यामध्येच एक स्लिप स्टिच करून पाकळी पूर्ण करून घ्यायची. हे बघा, ह्या आपल्या अशा दोन पाकळ्या झालेल्या आहेत. आता अशाच आपल्याला एकूण पाच पाकळ्या करायच्या आहेत, म्हणजे अजून मला तीन पाकळ्या करायच्या आहेत. तर मग मी त्या तीन पाकळ्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, मी या चार पाकळ्या विणून घेतलेल्या आहेत. आता मी ही एक शेवटची पाकळी पुन्हा तुमच्यासोबत शेअर करते. इथे व्यवस्थित लक्ष देऊन करा, कारण आपली ही साखळी म्हणजे ही पाकळी कंप्लीट झाल्यानंतर इथे एक साखळी दबून राहते. ही साखळी व्यवस्थित स्किप करताना एक आणि दोन असं करून स्किप करा, नाहीतर मग आपल्याला असं वाटतं की ही साखळी आपल्या पाकळीमध्ये आहे म्हणून. त्याच्यामुळे ह्या साखळीला व्यवस्थित बाहेर काढून दोन चैन स्किप करा आणि मग तिसऱ्या चैनमध्ये एक स्लिप स्टिच करून घ्या. पुन्हा एक दोन तीन चार, चार चैन झाल्या. त्या सेम चेन डबल क्रॉशेटमध्ये ट्रिपल क्रोशेट घ्यायचे चार, म्हणजे साखळी धरून आपले पाच ट्रिपल क्रोशेट होतात. एक, दोन, तीन आणि एक, चार. साखळी धरून चार चैनची साखळी धरून आपले पाच ट्रिपल क्रोशेट तयार होतात. चार डबल क्रोशेट, एक, दोन, तीन आणि एक, चार, तीन हाफ डबल क्रोशेट. हे सगळं आपल्याला एकाच डबल क्रोशेटच्या वरती करायचं आहे. एक, दोन आणि एक, तीन, दोन सिंगल क्रोशेट आणि एक स्लिप स्टिच करून ही पाकळी कंप्लीट करून घ्यायची. आणि आता हे शेवट दोन चैन स्किप करून या चैनमध्ये आपण आपली फुलाची पाकळी पूर्ण करून घेऊया. एक आणि दोन इथे स्किप करा, एक चैन करा आणि धागा कट करून घ्या. आता ह्या ज्या आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत एकावर एक अशा व्यवस्थित मॅनेज करून घ्या. एक, खूप सुंदर असं हे आपलं फूल तयार होतं बघा. हे धागे जे एक्स्ट्रा आलेले आहेत ते तुम्ही अडकवून घेऊ शकता किंवा तुम्ही त्यांना कटही करू शकता. खूप छान आणि खूप सुंदर असं हे फूल दिसतं, तुम्ही पाहू शकता. खूप कमी वेळात होतं आणि लोकरही याच्यासाठी खूप कमी लागते. धन्यवाद.